सुनेला सासू सासरे फारसं घरी आलेलं का आवडत नाही? आणि तसं पाहिलं तर सासू सुनेचं नातं हे आधीच बदनाम असतं, पण त्यांच्यामध्ये काही भांडण वगैरे किंवा तेढ असं काहीही नसतं. पण मग सासूबाई जेव्हा सुनेकडे जातात तर तेव्हा ते नकोसे का वाटतात, तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse लिंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर बरेच वेळा काय असतं की काही माझ्या मैत्रिणी आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सुनेच्या कलेप्रमाणेच घेतो, तिच्या मनाप्रमाणेच वागतो, पण तरीही माझ्या सुनेला मी फारसं आलेलं आवडत नाही. आता काय असतं की जिथे नात्यांमध्ये ओलावाच नाही तिथे असं वृक्ष नातं बनून जातं. मग ते का बनतं हे आपण बघणार आहोत आणि तो ओलावा कसा कायम ठेवायचा हे सुद्धा आपण बघणार आहोत. आता बघा, आताची जी ही मुलं आहे, समजा ज्यांचा 90 सालानंतरचा जन्म आहे, तर ही मुलं कशी की एकुलती एक होती किंवा एक भाऊ एक बहीण, पण त्यांच्यामध्ये प्रेम नाही असं नाही, त्यांच्यामध्ये प्रेम आहे, त्यांना एकत्र राहायला आवडतं, पण त्यांच्या जर आपण थोडं कलाकलाने घेतलं तर त्यांना नक्कीच ते एकत्र राहायला आवडतं. आणि मग काय होते की सासूबाई जेव्हा सूनबाईकडे जातात तर त्या एखादा एकतर पदार्थ करून घेऊन जातात किंवा काहीतरी खरेदी करून नेतात, नातवंडांसाठी काही घेऊन जातात, कारण त्यांना फार हौस असते. आणि नेमकंच त्यावेळेस काय असतं की सुनेचा मूड नसतो, कारण ती थोडी निवांत झालेली असते, कामवाल्या मावश्या येऊन गेलेल्या असतात आणि मुलं शाळेत गेली असेल, नवरा ऑफिसला गेलेला असेल, तर मग तिला तिचे कामं असतात किंवा तिच्या मैत्रिणी येणार आहे, तिला बाहेर जायचं आहे. आणि अशा वेळेस जर नेमक्या सासूबाई आल्या तर मग तिला आवडत नाही आणि सासूबाईंना ती नाही म्हणू शकत नाही, नाही कसं म्हणणार, शेवटी त्या सासूबाई आहेत. तर मग अशी तिची जी अशी एक प्रायव्हेट स्पेस असते. कधी कधी काय असतं की आजी आजोबा काय ठरवतात की आपण आपल्या मुलाचा, सुनेचा किंवा नातवंडांचा बर्थडे असेल तर आपण त्यांना सरप्राईज देऊ, आणि हे ते मुलाला सांगत नाही. आणि मुलाने आणि सुनेनी आधीच प्लॅन केलेला असते की कुठे जायचं वगैरे बर्थडेला, आणि मग एकदम हे आजी आजोबा सरप्राईज द्यायला तिथे येतात आणि मग त्यांचा हिरमोड होतो. <laughs> त्यांना आवडत नाही असं नाही, पण मग त्यांचा हिरमोड होतो, त्यांचं मन थोडंसं कष्टी होतं. तर हे जे नातं असतं तर यामध्ये काय होते की प्रायव्हेट स्पेसमध्ये गेल्यामुळे त्यांना ते तसं वाटतं. आता खरं म्हणजे काय, सुनेला आणि मुलाला प्रायव्हेट स्पेस म्हणजे काही प्रायव्हसी नको असते, पण बरेच वेळा काय असतं की आता निवांत झालेले आहे, सगळे कामं आटोपलेले आहेत, मुलं अभ्यास करत आहे. मग अशा वेळेस त्यांना दोघांना काही विचारांची देवाणघेवाण करायची असते, काही विचारांचं मंथन करायचं असतं, काही एकमेकांना सांगायचं असतं किंवा काही भांडण करायचं असतं. आणि अशा वेळेस जर मग तिथे सासूबाई गेल्या तर मग ते त्यांच्या प्रायव्हेट स्पेसमध्ये गेल्यासारखं त्यांना वाटतं. आता बरेच वेळा काय होत आहे की हल्ली मुलांच्या खूप एक्झाम्स असतात आणि पूर्वी कसं की दोनच परीक्षा असायच्या, एकतर प्रथम सत्र ते दिवाळीच्या तेवढ्यात आणि ॲन्युअल एक्झाम, फायनल एक्झाम ती मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये. पण आजकाल काय आहे की unit test, monthly test, chapter wise test खूप निघालेल्या आहेत. त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात, क्वीज असते, कुठे कॉम्पिटिशनमध्ये मुलांना भाग घ्यायचं असतं. आणि अशा वेळेस मग सासूबाई जर गेल्या सुनेकडे आणि मग काय होतं की त्या नातवंडाचं लक्ष हे डायव्हर्ट होतं, म्हणजे असं सुनेला वाटत असतं आणि होतं थोड्या प्रमाणात. आणि मग ते लक्ष डायव्हर्ट झाल्यामुळे आणि समजा जर नातवंडाचा पहिला नंबर नाही आला आणि दुसरा तिसरा आला तर मग त्याचं पूर्ण खापर हे सासूबाईंवर फोडण्यात येतं किंवा ह्या आल्यामुळेच लक्ष डायव्हर्ट झालं, मी माझ्या मुलाला वेळ देऊ शकले नाही, माझ्या मुलाचा नंबर गेला. आणि मग तिथे काय होते की सासू आणि सुनांमध्ये खटके उडतात. तर असं काहीच नाही की दोघींनी जर समजूतदारपणाने जर घेतलं तर कोणताही फरक पडत नाही. सासूबाईंची फॅमिली काय असतं की मुलगा, सून, मुलगी, जावई हीच असते, पण मुलाची दुसरी फॅमिली तयार झालेली असते, सुनेचं वेगळं कुटुंब तयार झालेलं असतं, तिचा नवरा, ती आणि तिचे मुलं, तर ते त्यांचं कुटुंब असतं, ते तिथे त्यांना वेळ द्यायचा असतो. पण सासूबाईंनाही काय वाटत असतं की त्यांना फार हौस असते जायची आणि मग त्या सारख्या आपल्या जातच असतात. पण ज्यांची मुलं ही एकत्रच राहतात, म्हणजे आई वडील, मुलं, सुना वगैरे, तर त्यांच्याबद्दल मी बोलत नाही आहे, कारण की त्यांचं सगळं व्यवस्थित चालू आहे आणि ते खूप लक्की आणि नशीबवान लोकं आहेत, त्यांचा प्रॉब्लेम नाही आहे. पण बरेच वेळा काय होत आहे की शहरामध्येच आपण वेगवेगळ्या ठिकाणी असतो, म्हणजे आई वडील वेगळ्या ठिकाणी राहत असतात, मुलं वेगळ्या ठिकाणी राहत असतात. मग सासूबाईंना काम नसते, म्हणजे काम असलंही तरी त्यांना आठवण येत असते, नातवंडांकडे त्या जात असतात. तर अशा वेळेस मग त्या जर त्यांच्या प्रायव्हेट स्पेसमध्ये गेल्या असं त्या सुनेला वाटत असतं, तर मग तिचा सगळा मूड ऑफ होतो. मग म्हणून काय मग सासूबाईंनी जायचं नाही का? जायचं नाही असं नाही, पण काय करायचं की आपलंसुद्धा एक असं वेगळं विश्व निर्माण करायचं. आपल्या मैत्रिणी, आपला एखादा ग्रुप नसेल काही तर तुम्ही मंदिरामध्ये भजन वगैरे, तुम्हाला कोणतं जे काही छंद आहे ते जोपासा. आणि सुनेनी एखाद्या वेळेस फोन केला आणि म्हटलं या म्हणून, तर सुनेला तुम्ही सांगा की आज माझं शक्य नाही, आज मी बिझी नाही, असं तुम्ही सांगा. कारण काय होते की नेहमीच बा मी बोलवल्याबरोबर हे अवेलेबल असतात असं सुनेला वाटतं आणि त्यामुळे मग किंमत कमी होते. कधी कधी सांगा की नाही, माझं जमणार नाही, मी आज येऊ शकत नाही, कोणताही कार्यक्रम असला तरी, तर त्यावेळेस मग तुमचीसुद्धा किंमत ही वाढत जाते. आणि मग आपणही दाखवायचं म्हणजे, कारण हा तर जमानाच तसा आलेला आहे आणि प्रत्येकाला जर प्रायव्हेट स्पेस पाहिजे तर मग प्रायव्हेट स्पेस हे असणं आवश्यक आहे. सासूबाई आणि सूनबाई यांच्या नात्यांमध्ये असं काही तेढ नसतं किंवा काही दुरावा नसतो, फक्त भांडणही नसतं, पण असं एक प्रकारचं मन असं थोडंसं कष्टी झालेलं असतं सुनेचं, की ह्या अशा मधल्या भलत्याच वेळेला आलेल्या आहेत आणि मग माझा हा प्लॅन होता, तो प्लॅन होता, असं वाटत असते. आजकाल काय झालेलं आहे की कामवाल्या मावशींनासुद्धा म्हणजे जास्त दिवस सासूबाई येऊन राहिलेल्या आवडत नाही, त्यांचंसुद्धा अगदी म्हणजे चेहरा बदलून जातो. म्हणून आजी आजोबांनी म्हणजे विचारच करायचा आणि जर तुम्ही धडधाकट आहात, तुमची प्रकृती चांगली आहे तर तुम्ही शक्यतोवर जायचं, पण थोडं कमी प्रमाणात जायचं. आणि मग ते मुलाचा किंवा सुनेचा काही प्लॅन असला आणि त्यांच्यामध्ये तुम्ही गेले तर कधी कधी मुलालासुद्धा आवडत नाही. मग असं थोडं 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 मन तुमचं एकमेकांबद्दल कलुषित होत गेलं की मग त्यामधला ओलावा हा पूर्णतः निघून जातो. आणि जिथे मग नात्यामधला ओलावा निघून गेला तिथे त्या नात्यांना काहीच अर्थ राहत नाही. खरं पाहिलं तर सासू आणि सुनेचं नातं हे खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे, खूप प्रेमाचं आहे, पण ते टिकवणं हे दोघींच्याही हाती असतं. आजकाल आपण बघत आहोत की आजकालच्या सासवा खूप बदललेल्या आहेत, खूप आपल्या सुनेच्या मनाप्रमाणे घेत आहेत, खूप त्यांच्या कलाकलाने घेत आहेत. आणि जिथे सासू चांगली आहे तिथे सूनबाई थोडी हेकड आहे आणि जिथे सून हेकड आहे तिथे सासू चांगली आहे, हे आपण चित्र बघत आहोत. म्हणून आपण आपलं जे असतं सासूचं, कारण सासूचं विश्व हे मुलगा सून त्यांची फॅमिली मुलीची हेच असतं आणि त्यांचं विश्व हे वेगळं झालेलं आहे. म्हणून हे त्या मुलांनीसुद्धा आणि सुनेनीसुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की यांची फॅमिली ही आपण आहोत आणि आपल्याशिवाय यांचं जमणार नाही, आपल्याला यांचं करावंच लागणार आहे. करण्याचा प्रश्न तर हा नंतरचाच आहे. म्हणून मग असं जेव्हा नातवंडांचं काही असतं वगैरे तर अशा वेळेस आधीच फोन करून विचारून घ्यायचं. आजकाल तर आपण दिवसातून बरेच वेळा फोन करत असतो की काही आहे का एक्झाम वगैरे, आणि काही नसेल तर मग अशा वेळेस जायचं आणि जायलाच पाहिजे, कारण काय सासूबाई ह्या मोठ्या असतात आणि त्यांनाच पुढाकार घ्यावा लागणार आहे. पण आजी आजोबा जे असतात त्यांना फार हौस असते आपल्या नातवंडाचं वगैरे करायची, आणि तेवढंच मग सुनेला ते आलेलं बरेच वेळा नको असतात, तिच्या कपाळावर आठ्या पडतात. तर हे असं होऊ नये म्हणून दोघींनीही आपल्या थोडं थोडं कलानी घ्यायला पाहिजे, तेव्हा मग आपल्या घरामध्ये आनंद असतो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.